हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, योगी आदित्यनाथ कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहे? Option A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Gujarat, D Maharashtra. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. प्रश्न दुसरा आहे, सोन्याचे धागे घडविताना त्यामध्ये कोणता धातू मिक्स केला जातो? ऑप्शन ए तांबे, बी पितळ, सी चांदी, डी प्लॅटिनम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तांबे. प्रश्न तिसरा आहे, प्लास्टिकवर बंदी घालणारा पहिला प्रदेश कोणता? Option A Madhya Pradesh, B Andhra Pradesh, C Himachal Pradesh, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिमाचल प्रदेश. प्रश्न चौथा आहे, भारतातील कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? Option A Madhya Pradesh, B Rajasthan, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न पाचवा आहे, भारताचा दुसरा नागरिक कोण आहे? ऑप्शन ए उपराष्ट्रपती, बी राष्ट्रपती, सी राज्यपाल, डी प्रधानमंत्री. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उपराष्ट्रपती. प्रश्न सहावा आहे, भारतात पृथ्वीवरील स्वर्ग कोणत्या शहराला म्हणतात? Option A Gujarat, B Tamil Nadu, C Jammu Kashmir, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जम्मू काश्मीर. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात इन्कम टॅक्स लागत नाही? Option A Japan, B Europe, C Bharat, D Norway. Friends, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी युरोप. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशामध्ये एक डझन केळीची किंमत रुपये 4000 आहे? Option A Japan, B Europe, C Bharat, D Korea.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D Korea, North Korea येथे आहे. प्रश्न नववा आहे, सर्वात जास्त व्हॉट्सअप कोणत्या देशात वापरले जाते? Option A Japan, B Europe, C Bharat, D Australia. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न दहावा आहे, सोयाबीनचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? Option A Madhya Pradesh, B Rajasthan, C Maharashtra, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मध्य प्रदेश. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.